C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
समाजाचे सर्व स्तराचे विकास साधणाऱ्या सहकार क्षेत्राद्वारे दिंडी स्कूटर रॅलीचे आयोजन. नागपूर. संयुक्त राष्ट्र संघटनेने दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले आहे व त्याचे औचित्य साधून महाराष्ट्र शासन सहकार खाते व महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन नागपूर व सर्व जिल्हा संघ यांनी संयुक्तरित्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन केले आहे. तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार दिंडीचे देखील आयोजन केले आहे. नागपूर येथे स्वर्गवासी वैकुंठभाई मेहता सहकार दिंडी, सहकार रथ व स्कूटर रॅलीच्या स्वरूपात ही बुधवारी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता श्री गजानन मंदिर, लकडापूल, महाल, नागपूर येथून निघेल. पुढे ती जिल्हा उपनिबंधक कार्यालय गणेशपेठ व विविध सहकारी पतसंस्थेमार्फत आयोजित केलेले स्वागत आरती स्वीकारून पुढे दुपारी एक वाजता टेकडी गणपती मंदिर येथे पोहोचेल व तेथे प्रसाद वितरण होईल. दुपारी दोन वाजता हा सहकार रथ वर्धा व त्या पुढील कार्यक्रमाप्रमाणे रवाना होईल. यवतमाळ, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड अशा मार्गाने प्रवरानगर येथे स्वर्गवासी विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मारकाला अभिवादन करून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे सहकार परिषदेत उपस्थित मान्यवर या दिंडीचे स्वागत करणार आहेत. याच पद्धतीने दिंडी क्रमांक एक स्वर्गवासी धनंजयराव गाडगीळ सहकार दिंडी मुंबई येथे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण स्मारकाला अभिवादन करून ती मुंबई, कोकण, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक ते प्रवरानगर असं मार्गक्रमण करील. महाराष्ट्राची सहकारी विशाल परंपरा लक्षात घेऊन आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उत्साहपूर्ण व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरे होतील. जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांना सहकारी दिंडी व आंतरराष्ट्रीय सहकार परिषद कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन या निमित्ताने राज्य फेडरेशन संचालक सौ निलिमाताई बावणे, तज्ज्ञ संचालक श्री हरिभाऊ किरपाने, नागपूर जिल्हा पतसंस्था संघाचे अध्यक्ष श्री राजेंद्र घाटे, उपाध्यक्ष श्री मोरेश्वर मांगुळकर, तज्ज्ञ संचालक श्री स्वप्नील मोंढे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विलास लेंडे, दिंडी मुख्य श्री विश्वनाथ कुंभलकर, संपर्क सूत्र प्रमुख श्री निलेश रेवसकर यांनी केले आहे.
सरते शेवटी सहकार दिंडी व आंतरराष्ट्रीय सहकार परिषद या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून ते यशस्वी होतील असा विश्वास यावेळी उपस्थित संघाचे पदाधिकारी अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.